संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील निवडणूक प्रचार अगदी अंतिम टप्प्यात आलेला आहे. अशा अवस्थेमध्ये रामोशी संघटनेचा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा मिळताना दिसतो आहे. याच पार्श्वभूमीवर माढा लोकसभा मतदारसंघाच्या या ठिकाणी येणारे अकलूज या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होणार आहे. तर या ठिकाणी ते क्रांतीवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळाचे अध्यक्ष वसंतराव चव्हाण आपल्याबरोबर आहेत. तर स्वागत आहे तुमचं महर्षी डिजिटल न्यूजमध्ये.
धन्यवाद.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारासाठी आपण फिरताय.
हो.
रामोशी संघटनेनं पाठिंबा दिला आहे, आपलं पत्र दिले धैर्यशील मोहिते पाटील या उमेदवाराला, तर त्याच्या पाठीमागची भूमिका काय असते?
हा पाठिंबा देण्याचं कारणच असं आहे की गेले 50 वर्ष आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर महाराष्ट्रातला तमाम क्रांतिकारी लढवय्या रामोशी, बेरड, बेडर, वाल्मिकी आणि तलवार हा समाज सातत्याने साहेबांच्या बरोबर ठेवला. त्याचं कारण असं आहे की साहेबांनी साता समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांना, ज्या महान युग पुरुष आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांना उभं करण्याचं काम केलं जेजुरी गडावर, हे अत्यंत महत्त्वाचं काम आमच्या जीवनातलं असल्या कारणानं साहेबांनी दखल घेतली आणि या रामोशांना न्याय देण्याचं काम 1993 साली केलं. हे एवढं मोठं काम अन्य कुणीही केलेलं नाही. महाराष्ट्रातला सारा भटका समाज, विमुक्त समाज, OBC समाज, SC ST समाज, या समाजाचं कल्याण करण्याचं महत्त्वाचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय साहेबांनी केलं. आणि म्हणून या महाराष्ट्रातला तमाम क्रांतिकारी रामोशी समाज पवार साहेबांच्या बरोबर आहे. आज या माढा मतदारसंघात मी जाणीवपूर्वक या सभेला आलो आहे. कारण असं की या माढा मतदारसंघात 2.5 लाख रामोशांची लोकसंख्या आहे. माढापासून इकडे पलटणपर्यंत मोठ्या संख्येनं समाज आहे. पण एकच माझी मनातली खदखद आहे की या समाजाला आणि जो गरीब समाज आहे, वंचित समाज आहे, SC STच्या ह्या साऱ्या समाजातल्या कार्यकर्त्यांना साहेबांनी आपलंसं करावं, त्यांना मूळ प्रवाहात आणावं, अशा प्रकारचं माझ्या मनातला हेतू ठेवून मी पवार साहेबांच्या बरोबर आहे.
म्हणजे पवार साहेबांनी न्याय दिला आहे रामोशी संघटनेला किंवा रामोशी समाजाला, म्हणजे रामोशी समाजाच्या उन्नतीसाठी अजून आणखी काही योजना आपल्याला इच्छुक आहेत का आपण, की भविष्यात अशा योजना केल्या तर रामोशी समाजाला आपण पुढे नेऊ शकतो?
हो.
तसं काय बोलणं झालं का आपलं पवार साहेब बरोबर?
पवार साहेबांशी माझं बोलणं झालं की हा समाज आर्थिक विवंचनेत आहे, या समाजाला जगण्याचं साधन नाही. 12 बलुतेदारांना प्रत्येकाला स्वतंत्र काही व्यवसाय होता, पण रामोशी समाजाकडं एकच काम होतं, शौर्य दाखवणे आणि मर्दुमकी गाजवणे आणि रखवालदारी करणे. पण आता सगळं पोलीस खात्यानं आपल्या ताब्यात घेतल्यामुळं या समाज जगण्याचं साधन ते निघून गेलेलं आहे. आणि म्हणून साहेबांना मी अशी विनंती केली आहे की साहेब, या समाजाला मूळ प्रवाहासाठी यांना खऱ्या अर्थानं आर्थिक सोबत पाहिजे, शिक्षण, मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी प्रामुख्य काम करायला पाहिजे. अशा प्रकारची मी त्यांच्याकडे केली ना. आमचा उद्योग नाही, कुठल्या प्रकारची संस्था नाही, कारखाना नाही, सुतगिरण्या नाहीत आणि मोठ्या संस्था आहेत, परंतु मध्ये कुठेही सहभाग का हा समाजातला जो वर्ग आहे, पिछडा वर्ग, तो अत्यंत मागासलेल्या अवस्थेतच अजूनही आहे. तरीही आमचं प्रेम सांगितलं पहिल्याच उत्तर मी आपल्याला सांगितलं, खरं कारण आहे म्हणून आज ही समाज चिकटून आहे त्यांच्याशी.
लोकसभेच्या निमित्तानं आपण समाजाला काय आवाहन कराल?
मी सला असंच आव्हान, जाती शक्तींना मोडून काढण्यासाठी. अरे आपण इंग्रजांना मोडलंय, इंग्रजांना या देशातून हाकललंय आणि अशा अवस्थेत हे जातीवादी अत्यंत तगड्यानं आपल्या बहुजनांना माने घेऊन दाबण्याचा प्रयत्न करतंय. त्यांना मोडून काढण्यासाठी ह्या अशी 2024 लढाईमध्ये साऱ्या समाजानं एकसंघ होऊन जसं इंग्रजांना हाकललं तसं या भाजपवाल्यांना, संघवाल्यांना, जातीवादी शक्तींना मोडून काढूया अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
धन्यवाद. तर हे होतं यांनी समाज संघटनेला किंवा त्या कार्यकर्त्यांना समाजाला एक केलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास उमेदवार असून त्यांना विजयी करा असे ते म्हणाले. तर खरात बरोबर.
असं मी आवाहन करतो.
धन्यवाद. तर हे होतं यांनी समाज संघटनेला किंवा त्या कार्यकर्त्यांना समाजाला एक केलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास उमेदवार असून त्यांना विजयी करा असे ते म्हणाले. तर खरात बरोबर.